दिघोळे साहेब, आज राज्य कांदा उत्पादक संघटनेची राज्यस्तरीय बैठक संपन्न झाली. नेमकी काय ठराव पास करण्यात आले?
त्यांना बोलू नका कोणीच.
काय असणार आहे तुमची?
आज आपण लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही जी आशिया खंडातली सर्वात मोठी बाजार समिती आहे, या बाजार समितीमध्ये आपण महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली एक विशेष अशी बैठक आयोजित केली होती. या बैठकीप्रसंगी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील कांदा संघटनेचे पदाधिकारी व कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. या बैठकीत आपण काही महत्त्वाचे ठराव केले आहे. त्यातील काही ठराव हे राज्य सरकारच्यासाठी आहे, तर काही ठराव हे केंद्र सरकारकडून मागण्या मान्य करण्यासाठीचे हे ठराव आहे. सर्वात अतितातडीची आम्ही मागणी केलेली आहे की आता जो कांद्याला 1800-1200 रुपये प्रति क्विंटल दर मिळतो आहे, आमचा उत्पादन खर्च 2500 रुपये आहे, आम्हाला किमान 3000पेक्षा अधिकचा दर हमीभाव केंद्र सरकारने द्यावा. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं जे कांद्याचं निर्यात आहे, पुढील 10 वर्षासाठी नो एक्सपोर्ट बॅन पॉलिसी, म्हणजे कांदा निर्यात बंदीच करणार नाही असं धोरण केंद्र सरकारने तयार करावं, हा दुसरा ठराव केला. त्याच पाठोपाठ महाराष्ट्र सरकारने आता जो मागच्या काही महिन्यांमध्ये शेतकऱ्यांचा कांदा विकून नुकसान झालं आहे, जो उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीत विकला गेला आहे, या कांद्याला किमान 1000 रुपये प्रति क्विंटलचं अनुदान जाहीर करावे, त्याची तातडीने ते अनुदान आम्हाला द्यावं महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना, हा तिसरा ठराव केला आहे. त्याचबरोबर देशांतर्गत आणि जी काही कांद्याची वाहतूक आहे याच्यावरती रोड टेप म्हणून 5% जे आहे ते आपल्याला अनुदान दिलं पाहिजे. कांद्याच्या निर्यातीवरती किमान 10% सबसिडी दिली पाहिजे आणि परदेशातून कधी आत कांदा यापुढे आयात करू नये, हाही आम्ही ठराव आज केलेला आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने स्वतंत्रपणे कांद्याला उद्योजकाचा दर्जा दिला पाहिजे उद्योगाचा, हे एक ठराव आम्ही केला आहे. आणि महाराष्ट्र सरकारने कांद्याचे जे काही उत्पादक जिल्हे आहे महाराष्ट्रातले, या प्रमुख उत्पादक जिल्ह्यांमध्ये स्वतंत्र कांदा जे जे प्रक्रिया उद्योग याची स्थापना करावी, निर्मिती करावी अशी आम्ही मागणी केली. आणि सर्वात महत्त्वाचा ठराव की कांद्याचं राज्य सरकारने स्वतंत्र महामंडळ स्थापन करावी आणि ह्या महामंडळाच्या माध्यमातून कांद्याचं येणाऱ्या काळामध्ये कधीही बाजारात घसरण होणार नाही असं धोरण राज्याने आणि केंद्राने एकत्रित येऊन करावं. हे ठराव आम्ही आज या कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या बैठकीप्रसंगी पारित केले आणि या ठरावाला कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि उत्पादक शेतकऱ्यांनी भरघोस असा पाठिंबा दिला आहे.